नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका आता अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. दिवाळीनंतर राज्यात निवडणुकीचे फटाके फुटतील असा अंदाज आहे. त्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी मोठा दावा केला आहे. विधानसभा निवडणुकीत अजित पवार आणि राज ठाकरे तिसरी आघाडी तयार करतील असं रोहित पवार म्हणाले आहेत. दिल्लीवरून फरमाण आलं असेल, तुमचं कुठलं गणित बसत नसेल म्हणून ते तिसरी आघाडी करतील. अजित पवार मनसे हे तिसरी आघाडी निर्माण करतील असं दिसतंय. त्यांचीही सुरुवात झाली आहे. जागा वाटपामध्ये घासाघीस करून मत घासण्यासाठी तिसरी आघाडी, मत खाण्यासाठी तिसरी आघाडी तयार होईल. सुपारीबाज पक्षांची संघटना मत खाण्यासाठी समोर येईल असं वक्तव्य रोहित पवारांनी केलं आहे. दलित मुस्लिम समाज तिसऱ्या आघाडीच्या मागे जाणार नाही. निवडून येण्यासाठी नाही तर मत खाण्यासाठी हे पक्ष उभा राहतील. तिसऱ्या आघाडीत अजित पवार मनसे हे पक्ष असतील. वंचितची भूमिका काय आहे हे पाहावं लागेल अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्याकडून तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी मकापला तिसऱ्या आघाडीमध्ये यायची ऑफर दिली आहे. माकप नेते JP Gavit यांना प्रकाश आंबेडकरांनी ही ऑफर दिली आहे. संभाजी राजे छत्रपती यांच्या स्वराज्य पक्षही विधानसभा निवडणूक लढणार आहे. तर मनोज जरांगे पाटीलही निवडणूक लढवायची की नाही याबाबत लवकरच भूमिका स्पष्ट करणार आहे. काही दिवसांपूर्वी संभाजी राजे छत्रपती यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळे जरांगे संभाजी राजेंच्या उमेदवारांना पाठिंबा देणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.